या पठ्ठ्याने मुख्यमंत्री फडणवीसांना हत्ती म्हटल्यानंतर भाजप आमदाराला आला राग. आमदाराकडून थेट हातपाय तोडण्याची भाषा. माधुरी हत्तीणीच्या विषयावरून एक व्यक्ती संतप्त झाला आणि थेट भाजप आमदाराला फोन लावून मोक्कार झापलं. या दोघांमधील कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर तुफान viral होते. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
नंतर आता हत्तीने गेली म्हणलं तिथं हत्तीने का हत्ती
कोणते हत्तीन?
आधी माधुरी हत्तीन म्हणून गुजरातला गेली.
कोणती?
मा माधुरी माधुरी हत्तीचं नाव होतं, ते गुजरातला गेली म्हणलं.
म्हणजे कसं काय?
काय माहिती आता ते. माझं काय म्हणणं होतं भाई साहेब, तुमच्या माझं काय म्हणणं आहे, तुमच्या मुख्यमंत्र्याला पाठवून दे ना हत्ती म्हणून तिकडं.
त्याचाच माझा काय संबंध? ए नीट बोल, कोण बोलतोय तू?
मी रमेश बोलतो रे.
ए लाज वाटते का तुला?
काय लाज वाटते म्हणजे कशी?
आ
तुझं काम आहे ना ते सांगायचं मुख्यमंत्र्यांना.
पाय हातपाय तोडून मोकळं करेल.
अरे तुझ्या मी काय ये तुम्हाला भेटायला मग
हा गा- ये- एकदम हा म- लाज वाटते का?
मग
द- अ, मुख्यमंत्र्याचं नाव काढतो.
मग तुला कळलं पाहिजे ना, तू कधी माझ्या हातपाय तोडतो रे?
हा साल्या मारून टाकेल तिथं.
ए ए धमकी नको चिबड्या, धमकी नको तू.
हा, साल्या तिथं कुठे उभा आहे तू?
तुझ्यात दम आहे ना, तुझ्यात दम आहे. कुठे तू?
कुठे आहे तू?
तू कुठे आता? तू कुठे आहे?
तू कुठे आहे साल्या?
तू कुठे सांग मला,
क- कोणाला बोलतोय रे तू?
तू कुठे रे? तू कुठे सांग.
हा कोणत्या मुख्यमंत्री? याद राख, याच्या पुढे जर
अरे तू कुठे सांग मला. ए ए तुझ्या कानपट्ट्या फोडतो मी, सांग तू कुठे येता.
कानपट्टे का माझे काय कानपट्टे पडतो?
तू म्हणतो ना माझा खून करतो, मला मारून टाकतो, मग हातपाय तोडतो ना.
हा साल्या हा अ, हातपाय जागेवर नाही ठेवणार.
अरे तुझ्या तुला कुत्र्यासारखं मारीन मी.
हा मला मला मारायची हिंमत काय? अरे या या महाराष्ट्रात कोणी?
ये ना मग.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.